रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण इथे एक दह्याचा एक वेगळा प्रकार करणार आहोत. फोडणीची दही किंवा तिखट दही असेही ह्याला म्हणू शकतात. जेव्हा घरी काही नसेल तर तुम्ही अशा प्रकारे दही हे बनवून खाऊ शकतात. दोन घास जास्त जाईल अशी जर तुम्ही तडका दही बनवली तर खायलाही खूप भारी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. आणि ही तडका दही पाच मिनिटांमध्ये बनवून होते. साहित्यही ह्याला जास्त लागत नाही, कमी साहित्यात हे बनवून झटपट तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक पॅकेट दही घेतलेले आहे. तुम्ही दही तुमच्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात आणि दही चमच्याच्या साहाय्याने असं फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून झाल्यानंतर एक तडका बनवायचं आहे. तडकासाठी गॅसवरती मी इथे तडका पॅन ठेवणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी फोडणी आहे ती खमंग होईल. त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी हे घालायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये कडीपत्ता घालायचा आहे. कडीपत्तासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेले लसूण घालायचं आहे. इथे मी लसूण हे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही जर तुम्हाला ठेचून घालायचं असेल तर तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यासोबतच त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्याप्रमाणे तिखट त्याप्रमाणे घालू शकता. त्यासोबतच त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. कांदा हा ह्यामध्ये घालायचाच आहे, त्यामुळे तडका दहीला खूप छान चव येते. कांदासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी आवडत असतील तर नक्कीच कमेंटसुद्धा करा. आणि आपण नेहमीच दही कढी करत असतो, तर एकदा असं काहीतरी दहीचा नवीन प्रकार हा करून खाल्लं पाहिजे. आणि खरंच हे दही तडका खूप छान लागते. आणि हे कांदासुद्धा मंद आचेवरच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे कांदा हा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घरगुती मसाला घालायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर हा तडका दहीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण मिरचीसुद्धा घातलेली आहे आणि लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे हे खूप अशी तिखट अशी दही बनवून तयार होते. तडका टाकल्यानंतर दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी पाच मिनिटात हे बनवून तयार होते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर वरून अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे ह्या तडका दहीची चव अजून खूप वाढते. आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये खमंग फोडणी टाकल्यामुळे ह्याचा सुगंधही खूप छान येतो. आणि अशा पद्धतीने ही तडका दही बनवून तयार झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायलाही खूप भारी लागते. जेव्हा घरी काहीच बनवायला नसेल तर तेव्हा तुम्ही अशी झटपट तडका दही बनवू शकतात. जेव्हा आपल्याला बरं नसतं आणि तेव्हा काहीच खावंसं वाटत नाही तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने तडका दही, तिखट दही बनवून खा. दोन घास हे जास्त जातील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि दही कढीची ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. आणि अशी झटपट होणारी खमंग फोडणीची तुम्हीसुद्धा नक्की हे रेसिपी बनवून खा. आणि तुम्हीसुद्धा अशी फोडणीची दही, तिखट दही बनवून खाली आहे का आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवतात हे सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही तडका दही, तिखट दही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरमागरम भातासोबत हे खाऊ शकतात. खूप अप्रतिम लागते. आणि तुम्हाला ही झटपट होणारी, अवघ्या पाच मिनिटात होणारी दही तडकाची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशी बनवून खाली असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. आणि अशा छान छान रेसिपी करता रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि छान छान रेसिपीचा आनंद घ्या. तर चला मग मी आता मस्त गरमागरम दही तडकाचा आस्वाद घेते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.